एकच सेकंड, एकच सेकंड.
एक मिनिट रे.
ताई, तुम्ही एक संस्कृत पत्र काढलंय.
चलो रोल.
काय आहे ते पत्र आणि क- कोणासाठी आहे नेमकं? काय आहे त्यात?
नाही, मुळात तुम्ही पत्र संस्कृतमध्ये लिहिलं, नंतर मग त्याचा आशय तो मराठीतनं दिला, तर याचं सगळं आधी सांगा काय कारण हा, आणि नंतर मग तुम्ही.
अधिवेशन चालू असताना दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी विधान परिषदेमध्ये आमदार श्री प्रवीण दरेकरजी यांनी हक्कभंग प्रस्तावाच्या संबंधाने सुतोवाच करत माझ्याकडून सभागृहाचा अवमान झाला आहे असा ठपका ठेवला. त्याला आमदार सुधीर मुनगंटीवारजी यांनी, आता परत आमदार म्हटल्यावर अजून सुरू होईल, पण मंत्री होण्याच्या आधी ते आमदारच आहेत म्हणून आमदार म्हटलं, मुनगंटीवार साहेबांनी त्याला पुष्टी जोडत अजून काही म्हणणं मांडलं आणि त्यांनी सांगितलं की सभागृहाची गरिमा राखली पाहिजे आणि या सगळ्यांवर सभापती पदावर असणाऱ्या व्यक्ती यांनी मला आठ दिवसाच्या आत दिलगिरी व्यक्त करा असे सांगितले. अर्थात त्यांच्याकडून मला कुठलेही लेखी पत्र मिळालेले नाही हे सुद्धा उल्लेखनीय. पण तरी सुद्धा कशाला बाबा विषयाची परीक्षा, त्यांनी आठ दिवसाचा वेळ सांगितलाय तर आठ दिवसाच्या आत आपल्याकडून उत्तर गेलं पाहिजे असं मला वाटलं आणि म्हणून मी उत्तर दिलं. आता हे उत्तर देताना त्यांना अपेक्षित आहे की माझ्याकडून जो उल्लेख आहे मी ते पूर्ण वाक्य सांगितलं पाहिजे जे माध्यमांमध्ये मी बोलले होते. पूर्ण वाक्य असं होतं की ललित पाटील प्रकरणावर सरकार वेळकाढूपणाची भूमिका घेत आहे. सभागृहाच्या पटलावर सन्मान्य गृहमंत्री Devendr fasnvis साहेबांनी धादांत खोटी माहिती दिली की संजीव ठाकूरवर कारवाई झाली, मात्र संजीव ठाकूरवर अद्याप कुठलीही कारवाई झालेली नाही. जी कारवाई झालेली आहे ती विनायक काळे आणि ठाकूर यांच्यातला मॅटचा वाद, मॅटने दिलेला निर्वाळा आहे. सो फडणवीस साहेब खोटं बोलत आहेत. परंतु.